अमेरिकेत राहुल गांधी यांचं आरक्षण विरोधी वक्तव्य. राहुल गांधी यांच्या विचारात डॉ.बाबासाहेब आंबेडकर पुतळा इथं भाजपाचं आंदोलन. राहुल गांधीच्या फोटोला जोड्याने मारहाण करून पोस्टर जाळले. जालन्यात राहुल गांधी यांनी केलेल्या आरक्षण विरोधी वक्तव्याचा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं निषेध नोंदवण्यात आलाय. जालन्यात डॉ.बाबासाहेब आंबेडकर पुतळा मस्तगड इथं आज दिनांक 13 रोजी शुक्रवारी दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास भाजपने राहुल गांधी यांच्या विरोधात निषेध आंदोलन केलं. या आंदोलनादरम्यान भाजप कार्यकर्त्यांनी राहुल गांधी यांच्या बॅनरवरील फोटोला जोडे मारून त्यांचा फोटो जाळला. शहरातील डॉ.बाबासाहेब आंबेडकर चौकात हे आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. आंदोलनादरम्यान राहुल गांधी यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. दरम्यान काँग्रेस पक्ष मतांच्या राजकारणासाठी आरक्षणाच्या नावाखाली राजकारण करत असल्याचा आरोप भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष भास्कर दानवे यांनी केलाय. यावेळी भाजप पक्षाचे Jalna विधानसभा प्रमुख भास्कर आबा दानवे पाटील, भाजपा जिल्हाध्यक्ष माननीय बद्रीभाऊ पठाडे, सरचिटणीस सिद्धिविनायक मुळे, जिल्हाध्यक्ष अनुसूचित जाती मोर्चा अनिल सरकटे, तालुका अध्यक्ष वसंत शिंदे, अर्जुन गेही, शिवराज जाधव, सुनील पवार, सुमित सुरडकर, करण निकाळजे, महानगर अध्यक्ष अनुसूचित जाती मोर्चा अभिजित अंबोरे, महानगर अध्यक्ष ओबीसी मोर्चा सोमेश कबलिये, महानगर अध्यक्ष भाजपा अनुसूचित जमाती डोंगरसिंग साबळे, जिल्हा उपाध्यक्ष अनुसूचित जाती मोर्चा कपिल अंभोरे, तालुका अध्यक्ष अनुसूचित जाती मोर्चा सागर वाहुळकर, महानगर उपाध्यक्ष निलेश गवळी, राहुल गायकवाडसह पदाधिकारी मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
निश्चित.
राहुल गांधी यांच्या विरोधात तुम्ही आज निषेध आंदोलन केलेलं आहे. काय नेमकं तुमच्या आंदोलनाचं स्वरूप आहे आणि का आंदोलन केलं?
निश्चितच आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राहुल गांधींच्या विरोधात तीव्र आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. या आंदोलनासाठी आमचे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष बद्रीनाथजी पठाडे, Jalna महानगराचे अध्यक्ष अशोक अण्णा पांगारकर, भारतीय जनता पार्टीचे प्रदेश निमंत्रित सदस्य रामेश्वर पाटील भांदरगे जिजा, सरचिटणीस सिद्धिविनायकजी मुळे, ओबीसी मोर्चा जिल्हाध्यक्ष कपिल दयेकर आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व प्रदेश निमंत्रित सदस्य आमचे विजयजी कांबड, किसान मोर्चाचे सर्व पदाधिकारी आणि अनुसूचित जाती जमाती मोर्चा जिल्ह्याचे अध्यक्ष अनिल सरकटे, अभिजित आंबोरे आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आज या ठिकाणी आंदोलनामध्ये उतरलेले आहे की जसं लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सरकारच्या बद्दल या काँग्रेसवाल्यांनी नरेटिव्ह त्या ठिकाणी पसरवला की 400 पार जर झाल्या, 400च्या वरती जर भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या जागा जर निवडून आल्या तर देशाला दिलेलं डॉ.बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान हे रद्द करण्यात येईल आणि आदिवासी बांधव असतील, मागासवर्गीय बांधव असतील यांच्या सर्व सुखसोयी त्या ठिकाणी काढण्यात येतील, अशा प्रकारचा नरेटिव्ह त्या ठिकाणी पसरवण्यात आला होता. परंतु खरे खरे आरक्षणाच्या विरोधात असलेला चेहरा हा काँग्रेसचा चेहरा आहे, हे मागे सिद्ध झालेलं आहे. आता राहुल गांधींना अमेरिकेमध्ये जाऊन सिद्ध केलं की आम्ही आरक्षणाच्या विरोधातला पक्ष आहोत आणि थोडं चांगलं वातावरण अजून देशामध्ये निर्माण होऊ द्या, आम्हाला आरक्षणाची गरज नाही आणि ते आम्ही आरक्षण काढू. म्हणून भारतीय जनता पार्टी या आरक्षणाचं संरक्षण करणारी पार्टी आहे आणि म्हणून राहुल गांधीचा जाहीर निषेध संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी केलेला आहे.
यदा कदाचित भविष्यात काँग्रेसची जर सत्ता आली किंवा महाविकास आघाडीची जर आली, तर ते राज्यामध्ये आणि देशामध्ये जे आरक्षण आहे ते रद्द करण्याची शक्यता आहे का?
त्याच गोष्टीची ही चाहूल आहे की त्यांना माहिती आहे की आता त्यांनी नरेटिव्ह पसरवून काहीतरी जागा मिळवण्याचा प्रयत्न केला, परंतु जर त्यांची सत्ता येणार तर नाही 100%, राज्यात येत नाही आणि देशात येत नाही, लोक त्यांना कधीच पसंत करणार नाही. पण खुदा ना खास्ता अगर ऐसा कुछ हो सकता है तर 100% हे आरक्षणाच्या विरोधातले लोक आहे, म्हणून तर आम्ही यांचा आज जाहीर निषेध या ठिकाणी करतो.
जरांगे पाटलांना मागे जरांगे पाटलांनी जे आंदोलन केलं किंवा ओबीसीचं जे आंदोलन झालं आरक्षणाच्या बाबतीत, त्यावेळेला राहुल गांधींनी भाषणामध्ये संबोधित करताना सांगितलं होतं की जर आमचे सरकार आले तर आरक्षणाच्या बाबतीत आम्ही निर्णय घेऊ. पण आता तुम्ही म्हणताय की त्यांचं जर सरकार आलं तर ते आरक्षण रद्द करू शकतात, तर मग नेमकं होऊ काय शकतं या बाबतीत? आरक्षणाच्या बाबतीत काय निर्णय घेऊ शकतात आणि त्यामुळे त्यांची सत्ता येणार नाही का? आणि सत्तेसाठी ते फक्त आरक्षणाची लालच जनतेला दाखवत आहेत का?
हे बघा, आजपर्यंत काँग्रेसवाल्यांनी फक्त मताचं राजकारण केलेलं आहे. मताचं राज करून आपली झोळी भरण्याचा प्रयत्न ते करतात, परंतु या देशातील आणि या राज्यातील जनता ही खुळी आणि वेडी जनता नाहीये. या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं सरकार हे देशाच्या गोरगरीब जनतेचं काम करणारं सरकार आहे आणि आरक्षणाच्या विरोधात भूमिका ही काँग्रेसवाल्यांची पहिल्यापासून राहिलेली आहे. मग मुस्लिम बांधवांसाठी असू द्या, दलित बांधवांसाठी असू द्या, फक्त मताचं राजकारण त्यांनी आजपर्यंत केलं आणि पुन्हा एकदा ते प्रयत्न करू पाहतात की मतासाठी आणि खोटे आश्वासनं त्या ठिकाणी द्यायचं आणि आश्वासनाची पूर्ती करायची नाही, अशा प्रकारचा खोटारडेपणा काँग्रेसचा चेहरा आता लोकांच्या समोर आलेला आहे.
याही विधानसभा निवडणुकीत ते आरक्षणाच्या नावाखाली मतं घेतील असं वाटतं तुम्हाला?
हे बघा, आता निवडणुकीत तर एखाद दोन महिना राहिलेले विधानसभेच्या, लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या. काँग्रेस पक्ष हा आरक्षणाच्या विरोधातला पक्ष आहे हे राहुल गांधींनी सिद्ध केलेला आहे. परंतु निवडणुका जर आल्या तर ते असं म्हणतात की आम्ही ह्या ठिकाणी तुम्हाला डोंगर मंजूर करून देऊ, एखाद्या नवीन नदीचं निर्माण करू, अशा प्रकारच्या वल्गना आणि घोषणा त्या ठिकाणी करू शकतात. परंतु त्यांचा खोटारडेपणाचा चेहरा ही जनता कधीच त्यांना विसरणार नाही आणि म्हणून ते कधीच कदापि कधीच ते सत्तेवर येणार नाही.